महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तारानंतर मंत्रिपद मिळालं नाही म्हणून असलेली नाराजी संपते न संपते तोच पालकमंत्री पदाच्या नाराजी नाट्याचा पडदा उघडला. पालकमंत्री पद जाहीर होताच दोन जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांच्या नियुक्तीला स्थगितीही देण्यात आली. रायगड आणि नाशिकमध्ये समर्थकांची नाराजीही समोर आली. रायगडमध्ये अदिती तटकरे यांच्या विरोधात भरत गोगावले यांचे समर्थक रस्त्यावर उतरले, तर नाशिकमध्ये गिरीश महाजन यांना पालकमंत्री पद देऊ नये यासाठी महायुतीत वाद असल्याचंही समोर आलं. या व्यतिरिक्त संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानं राज्यात चर्चा होणाऱ्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री कोण होणार याबाबत अनेकदा चर्चा समोर आली. पण या सगळ्यात प्रश्न हा येतो की इतकी चर्चा करणे इतकं पालकमंत्री पद महत्त्वाचं का आहे? पालकमंत्री म्हणजे जिल्ह्याचा मुख्यमंत्री अशी प्रतिमा का निर्माण झाली? पालकमंत्री पदाचा नेत्यांना फायदा काय होतो? पालकमंत्री म्हणून काय अधिकार असतात, त्यांची काय कामं असतात, यासह अनेक प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat.com वर आपलं स्वागत आहे. पालक म्हणजे सांभाळणारा किंवा प्रभारी. खरं तर पालकमंत्री पद हे पद घटनात्मक पद नाहीये. राज्यघटना किंवा सरकारच्या कामकाजाच्या नियमात या पालकमंत्री पदाची तरतूद नाहीये. वसंतराव नाईक मुख्यमंत्री असताना 1972 नंतर जिल्ह्याचे प्रभारी म्हणून मंत्र्यांची नियुक्ती करण्यात आली. तेव्हाच नियोजन समिती स्थापन झाली. या समितीचे अध्यक्ष म्हणून जे मंत्री काम करू लागले त्यालाच पालकमंत्री हे नाव देण्यात आलं. थोडक्यात जिल्ह्याच्या विकासावर देखरेख ठेवण्यासाठी राज्य सरकारकडून मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून नियुक्त प्रतिनिधी म्हणून पालकमंत्री पद अस्तित्वात आलं. याआधी जिल्हाधिकारी हे पद जिल्ह्याचे प्रमुख असायचे, पण पालकमंत्री पदामुळे जिल्हाधिकारी क्रमांक 2 वर गेल्याचं दिसून येतं. जिल्ह्याच्या विकासाचं नियोजन, कामांसाठी निधीचं वाटप आणि कायदा सुव्यवस्था याबाबत पालकमंत्र्यांची भूमिका महत्त्वाची आहे. हे काम तसं तर जिल्हाधिकाऱ्यांचं, पण त्यात पालकमंत्र्यांचं सहकार्य महत्त्वाचं आहे. मुख्यमंत्री जसे राज्याचे प्रमुख असतात तसे पालकमंत्री हे त्या त्या जिल्ह्याचे प्रमुख असतात. राज्य सरकार, जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी आणि जिल्हा प्रशासन यांच्यातला दुवा म्हणून पालकमंत्री पदाकडे पाहिलं जातं. जिल्हा नियोजन समिती म्हणजेच डिस्ट्रिक्ट प्लॅनिंग कमिटी अर्थात DPC चे अध्यक्ष हे पालकमंत्री असतात, तर जिल्हाधिकारी सचिव असतात. एखाद्या महत्त्वाच्या निर्णयावर समितीच्या सदस्यांचं मतदान घेण्याची तरतूद आहे. जिल्ह्यातील आमदार हे DPC चे सदस्य असतात, पण त्यांना मतदानाचा अधिकार नसतो. DPC ची बैठक ही दर 3 महिन्यांनी होते. DPC चे अध्यक्ष असलेल्या पालकमंत्र्यांकडे काय कामं असतात किंवा कोणत्या जबाबदाऱ्या असतात ते पाहूया. राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या योजनांची प्रशासनामार्फत अंमलबजावणी करून घेण्याचं काम पालकमंत्री करतात. ज्या जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत ते त्या जिल्ह्याकडे वैयक्तिक लक्ष देण्याचं काम करतात. निर्णयात पाठिंबा देण्याबरोबरच जिल्हाधिकारी आणि इतर अधिकाऱ्यांसह स्थानिक गरजा पूर्ण करण्यासाठी आणि विकासाला चालना देण्यासाठी काम करणं ही पालकमंत्र्यांची प्राथमिक जबाबदारी असते.
जिल्ह्यातील दैनंदिन कामकाजाशी संबंधित मोठी कामं जसं की औद्योगिक क्षेत्र, कचऱ्याची विल्हेवाट लावणं, महामार्ग, विमानतळ, कचरा प्रक्रिया प्रकल्प, जिल्ह्याला होणारा पाणी पुरवठा, सांडपाणी प्रक्रिया यासारख्या मोठ्या प्रकल्पांसाठी भूसंपादन करणं, यासोबतच विविध समस्यांवर समन्वय साधण्याची जबाबदारी पालकमंत्र्यांवर असते. जिल्ह्यातील सर्व स्थानिक नागरी संस्थांच्या संयुक्त अर्थसंकल्पावर देखरेख ठेवण्याचं काम पालकमंत्र्यांचंच असतं. जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांना मिळणारा निधी आणि त्यांच्या अर्थसंकल्पावरही पालकमंत्र्यांचा मोठा प्रभाव असतो. थोडक्यात जिल्हा नियोजन समितीच्या सदस्यांसोबत समन्वय साधून जिल्ह्याच्या विकासासाठी पालकमंत्री कार्यरत असतात. महत्त्वाची बाब म्हणजे एखाद्या जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी राज्य मंत्रिमंडळात प्रतिनिधित्व नसेल तर त्या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून इतर जिल्ह्यातील मंत्र्यांची नियुक्ती केली जाऊ शकते. तसंच एकच मंत्री एकापेक्षा अधिक जिल्ह्यांसाठी पालकमंत्री म्हणून काम करू शकतात. पालकमंत्र्यांच्या कामाचं हे स्वरूप असताना राजकीय दृष्ट्या या पदाला इतकं महत्त्व का आलं? याचं महत्त्वाचं कारण म्हणजे जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून काम करताना निधीचं वाटप हे पालकमंत्र्यांच्या अधिकारात येतं. त्यामुळे साहजिकच तिथं विकास कामांवर भर देता येतो, ज्यामुळे त्या नेत्याचं किंवा पालकमंत्र्यांचं जिल्ह्यातलं राजकीय वजन वाढतं. याचा फायदा या नेत्याला जिल्ह्यातली त्या भागातली राजकीय ताकद वाढवायला मदत होते. पक्षाचं संघटन मजबूत करायलाही याची मदत होते. शासकीय, प्रशासकीय आणि राजकीय दृष्ट्या ताकद मिळत असल्यानं पालकमंत्री पद महत्त्वाचं मानलं जातं. पालकमंत्री पदामुळे लोकांशी थेट संबंध येतो. नागरिकांच्या समस्या सुटल्या तर त्या नेत्यांचं राजकीय वजन वाढतं. अर्थात याचा फायदा त्याला निवडणुकीत होतो. त्यामुळं या पदाचं महत्त्व वाढताना दिसून येतंय. त्यामुळं पालकमंत्री पदाकडे त्या त्या जिल्ह्यातलं पक्षाचं वर्चस्व वाढवण्याचा मार्ग म्हणूनही पाहिलं जातं. खरं तर सुरुवातीला ज्या जिल्ह्याचा जो नेता आहे त्याच्याकडे त्या जिल्ह्याचं पालकमंत्री पद दिलं जात नव्हतं. पण निधीचं समसमान वाटप होत नाहीये अशा कारणांनी हे पालकमंत्री पद शक्यतो त्या त्या जिल्ह्यातल्या नेत्याला दिलं जाऊ लागलं. अर्थात हे सरसकट सर्वच जिल्ह्यांच्या बाबत होत नाही, पण जिल्ह्याच्या आर्थिक नाड्या हातात येण्याचा मार्ग म्हणून पालकमंत्री पदासाठीची धडपड किंवा रस्सीखेच वाढल्याचं गेल्या काही वर्षात दिसून आलंय. पालकमंत्री पदामुळे महायुतीत वाद का निर्माण झालाय हे या सगळ्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल, पण निधीचं वाटप हा या सगळ्यातला कळीचा मुद्दा आहे. जिल्ह्याची लोकसंख्या, क्षेत्रफळ आणि मानव विकास निर्देशांक या निकषांचा विचार करून डीपीसी निधी द्यावा असा नियम आहे. पण गेल्या काही वर्षात तो नियम काही जिल्ह्यांबाबत धाब्यावर बसवला जाऊ लागला. ज्या जिल्ह्यांचे नेते राज्यात शक्तिशाली आहेत त्या जिल्ह्यांना ज्यादा निधी दिला गेला, त्यामुळं वादाला सुरुवात झाली. हे झालं निधी वाटपाबाबत. पण बीड सारख्या जिल्ह्यात जिथं गुन्हेगारांचं प्रस्थ वाढताना दिसून येत आहे तिथं वचक ठेवण्यासाठी आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पालकमंत्रीपद हे मुख्यमंत्र्यांनी घ्यावं असा आग्रह दिसून येत होता. आता बीडचे पालकमंत्री म्हणून उपमुख्यमंत्री अजित पवार काम पाहणार आहेत. त्यामुळं बीडवर त्यांचा कसा प्रभाव राहतो हे पाहावं लागेल. तर महायुतीत पालकमंत्री पदावरून असलेली खतखत किंवा वाद यावर मुख्यमंत्री भारतात परतल्यानंतर काय मार्ग काढतात तेही पाहणं महत्त्वाचं असेल. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.